नमस्कार मित्रांनो, मी आणि माझी टीम आम्ही आज एक शॉपसाठी, ऑफिससाठी, फोटोग्राफीसाठी प्रॉडक्ट घेतलेले आहेत. आणि आजची सगळ्यात मोठी खरेदी म्हणजे A D three hundred Pro. तर आणि अजून बरेच असे इक्विपमेंट छोटे छोटे घेतलेले आहेत. हे सेल झाले, rechargeable cell plus S D card, <laughs> memory card आणि एस डी कार्ड, एक पोर्ट्रा लाईटची ट्यूब घेतलेली आहे, प्लस एक fine fine one bolt bolt एक आपला Canon two hundred D mark two यासाठी एक नवीन बॅटरी घेतलेली आहे. आणि सगळ्यात मेन म्हणजे ह्या सगळ्याला चालवण्यासाठी, ह्या मोठ्या हत्याराला, हा जो दिसतो ह्याला चालवण्यासाठी छोटं किट म्हणजे तो ओपन करतो, तुम्हीच बघा. एन माउंटचा ट्रिगर घेतलेला आहे नवीन. हे बघा इथं दिसतंय बघा, X two T N mount. तर अशा प्रकारची आपली दिवाळीची या वर्षीची खरेदी तुम्ही बघू शकता. आणि आता आपण गोडॉक्स ओपन करून बघूयात. फील फील हे बघा तुम्ही, अशी बॅग दिली त्याला, वॉटरप्रूफ बॅग आहे. ठीक आहे, तुमच्या समोरच पहिल्यांदा अनबॉक्सिंग करून तुम्हाला दाखवतो एकदा. हे बघा मित्रांनो, हे गोडॉक्सचं चार्जर आहे. ठीक आहे, चार्जर केबल आहे. आणि ही वाली हे बघा हा चार्जर. ठीक आहे, हा याच्यामध्ये असा ऍड करून आपल्या सॉकेट केबलला आपण लावू शकतो. आणि त्यासाठी हा Godox A D three hundred Pro, ठीक आहे, हा वाला. ठीक आहे, तर हा वाला प्रोडक्ट फक्त ह्या बॅटरीवर चालतो. जवळजवळ तीनशे ते पाचशे क्लिक ह्या बॅटरीवरती गोडॉक्सच्या फ्लॅश होऊ शकतात, मल्टी फ्लॅश, सिंगल फ्लॅश या प्रकारचे.
हे पाहू हे पाहू शकता तुम्ही, ठीक आहे. आणि हा हा त्याचा चार्जर, ठीक आहे. हा वाला चार्जर असा ह्याच्यामध्ये बसवून फक्त आपण मोबाईल चार्जिंग कशी करतो त्या टाईपमध्ये आपण ह्याची चार्जिंग करू शकतो. सिम्पल, एक हार्डली एक दीड ते दोन तासामध्ये चार्जिंग किंवा त्याच्यापेक्षा जास्त चार्जिंग वेळेमध्ये चार्जिंग होऊ शकते. आता मी तुम्हाला दाखवतो. आपला ट्रायपॉड असतो, ट्रायपॉड, मोबाईलचा ट्रायपॉड, मोबाईलचा ट्रायपॉड न वापरता थोडासा हेवी ट्रायपॉड ट्रायपॉड गोडक्ससाठी वापरायचा, कारण हे याची किंमत खूप जास्त आहे आणि एकदा पडला तर याला चौदा ते पंधरा हजार किंवा त्याच्यापेक्षा जास्त खर्च निघतो. त्याच्यामुळं हा माउंट वापरताना हा हा माउंट वापरताना आपला ट्रायपॉड जो आहे तो थोडा चांगल्या क्वालिटीचा वापरायचा, ठीक आहे. थोडेसे पाचशे सहाशे हजार रुपये जास्त गेले तरी चालतील, पण ट्रायपॉड हा चांगलाच वापरा. आणि त्याच्यानंतर हे बघा, इथं हा इथं हे दिसतं तुम्हाला, ठीक आहे. तर हे तुम्ही गोडॅक्सला आपल्या ईडीला असं तुम्ही ह्या प्रकारामध्ये लावून इथं हे बघा, इथं रिंग माउंट दिसते तुम्हाला, ठीक आहे. हाताने तुम्ही फक्त अशी ह्याला फिरवायची आहे, ठीक आहे. तर असं धरून तुम्ही ह्याला फक्त असं फिरवू शकता, ठीक आहे. बघा तुम्हाला दिसत असेल पलीकडनं, फॅन लावले, फॅन लाव फॅन लाव. तेव्हा प्रॉपर आता लॉक झालेली आहे आपली, ठीक आहे. जेवढा टाईट करता येईल तेवढं टाईट तुम्ही करण्याचा प्रयत्न करा, ठीक आहे. कारण एकदा का किंचित जरी हलला आणि तो जर पडला तर याचं खूप मोठं नुकसान होऊ शकतं आणि ते नुकसान आपल्या कोणताही क्लायंट देत नाही, आपलं आपल्याला ते नुकसान भरपाई त्याची आपली आपल्याला करावी लागणार, ठीक आहे. तर हे बघा तुम्हाला दाखवतो आता, ह्या टाईपमध्ये तो आपला कनेक्टर बसलेला आहे. तर आपला जो ट्रायपॉड असतो तो ट्रायपॉड ह्याच्यामध्ये टाकून ही वाली लॉक ही वाली लॉक सिस्टीम तुम्हाला दिसतंय का नाही मला माहीत नाही, पण एकदा तुम्ही ट्राय करा. ही वाली लॉक सिस्टीम फक्त फिरवून घ्यायची अशी, जेवढी जेवढी स्ट्रॉंग फिरवता येईल तेवढी स्ट्रॉंग फिरवायची, नाहीतर मग आपला मॅडम ते गोल याला का म्हणतात, तर हे बघू शकता तुम्ही मित्रांनो, ह्या टाईपमध्ये लावलेला आहे. आणि हे जर नसेल लावायचं, हे जर रिस्की वाटत असेल तर ट्रायपॉडवर ट्रायपॉडवर गोल ब्रॅकेट येतं. ते आता ब्रॅकेट अवेलेबल नाही ना, तर तुम्हाला मी दाखवलं असतं. तर ते ब्रॅकेट तुम्ही लावू शकता आणि हा आपल्या सॉफ्ट बॉक्सवर ट्रायपॉडवर तुम्ही बसवू शकता. ठीक आहे. तर आता मी तुम्हाला सांगतो, हे बघा आता मित्रांनो, मी तुम्हाला सरळ ईडी लावून दाखवतो. ठीक आहे. पुढचा ईडीचा कवर आपण अगोदर सगळ्यात अगोदर हा वाला आपण काढून घेतो. ठीक आहे. हे लावायच्या ऐवजी तुम्ही ट्रायपॉडवरचा ब्रॅकेट पण लावू शकता मित्रांनो, बरं का. ठीक आहे. हे जर तुम्हाला कम्फर्टेबल जर वाटत नसेल तर ट्रायपॉडवर सरळ ब्रॅकेट लावून तुम्ही ईडी त्याच्यावर लावू शकता, कनेक्ट करू शकता. ही त्याची बॅटरी आहे ईडीची. ठीक आहे. ही तुम्हाला आधी बॅटरी लावून दाखवतो मी. हे दोन कनेक्टर आहेत त्याचे, ह्यांनी करंट पास होतो, ह्या ईडीला कनेक्ट कनेक्ट होतो. ठीक आहे. तर हा सरळ असा घेऊन सरळ फक्त टाकून ह्याच्यामध्ये फक्त असा, हे बघा तुम्ही बघू शकता, प्रेस करायचा. ठीक आहे. तर ह्याच्यामध्ये आता आपण बॅटरी टाकलेली आहे. पुढचा हा कॅप, ह्याची कॅप हळूच अशी काढून ह्याच्यामध्ये सेफ्टीसाठी त्यांनी असा एक थर्मास दिलेला आहे. ठीक आहे. तर ॲज अ सेफ्टीसाठी हे काढून तुम्ही ठेवू शकता. ही त्याची कॅप आपण सध्या साईडला ठेवूया. हे बघा, हे समोर दिसत आहे इथनं या एडी थ्री हंड्रेड प्रो ह्याच्यातून तुम्ही कंटिन्यू लाईट पण देऊ शकता, प्लस ब्लिंक करून तुम्ही फ्लॅश पण मारू शकता. तुम्हाला मल्टी फ्लॅश असा एक ऑप्शन आहे, कंटिन्यू कंटिन्यू जो की एका क्लिकमध्ये तीन वेळा फ्लॅश होतो. ठीक आहे. आणि एक सिंगल सिंगल फ्लॅश आहे. जवळ जवळपास तीनशे ते पाचशे क्लिक फ्लॅश यूज होतात एका बॅटरीमुळे. ठीक आहे. तर वेडिंगसाठी किंवा पोर्ट्रेट, तुम्ही वेडिंग पोर्ट्रेट शूट करता तर त्यासाठी खूप म्हणजे खूप उपयुक्त आणि खूप कमी किमतीत नाही म्हणता येणार, पण बेस्ट रिझल्ट पाहिजे असेल तर तुम्ही Godox A D three hundred हा घेतलाच पाहिजे. तर मित्रांनो, आता हा Godox मी तुम्हाला चालू करून दाखवतो. ठीक आहे. हे बघा, आता मी तुम्हाला दाखवतो, हे इथं बटन दिसत आहे, हे ऑन ऑफचं बटन आहे. फक्त दाबून धरायचं, प्रेस करायचं, डिस्प्ले ऑन होतो. ठीक आहे. डिस्प्ले ऑन झाला की एक ब्लिंक असा क्लिक असा आवाज येतो. ठीक आहे. तुम्ही हे बघू शकता, एकदा दिसतंय. आता डिस्प्लेवर काय दिसतंय मला माहीत नाही, एकदा मी राऊंड करून चेक करतो. ठीक आहे. आता डिस्प्लेवर इथं वर टी टी एल दिसतंय बघा. ठीक आहे, टी टी एल. जर आपल्याला पोर्ट्रेट शूट करायचं असेल तर मल्टीवर जाऊन, सॉरी मॅन्युअलवर जाऊन तुम्ही शूट करू शकता. तर मॅन्युअलचं बटन इकडं वर आहे. ठीक आहे.
मोडमध्ये जाऊन क्लिक करत राहायचं. ठीक आहे. आता डिस्प्लेला काय आलं आहे मला दिसत नाही, एकदा चेक करतो. हे बघा, डिस्प्लेला यम इथं मॅन्युअल आलेला आहे. ठीक आहे. तर मॅन्युअलला जाऊन तुम्ही क्लिक करू शकता. High speed high speed sync करायची असेल तर इथं इथं हे बटन आहे बघा, हे दिसतंय. ठीक आहे, वायफायचं बटन दिसतंय. ठीक आहे, एक मिनिट मित्रांनो, फोन आलाय, चेक करतो. डॉक्टरचा फोन आहे. हॅलो. तर मित्रांनो एक फोन आला होता. ठीक आहे, सॉरी. हे हायस्पीडसाठी <laughs> फ्लॅश जर तुम्हाला हायस्पीडला घ्यायचा असेल, ठीक आहे, तर हायस्पीडसाठी हे वायफायचं बटन दिसतंय. ठीक आहे, हे फक्त दाबून धरायचं. ठीक आहे, इथं डिस्प्लेला वरती एच एच चिन्ह आलं असेल बघा. हे बघा, मी बघू शकतो, मी दाखवू शकतो. एक मिनिट, नाही आलं, मी दाबून धरतोय बघा बटन, एच चिन्ह येईल डिस्प्लेला. ठीक आहे, हे बघा इथं एच चिन्ह आलेलं आहे वरती. ठीक आहे, म्हणजे थोडक्यात तुमचा एडी हायस्पीड झाला आहे. ठीक आहे, तर आता हा एडी तुम्हाला सांगतो, याचा चॅनल सी आहे. ठीक आहे, हे बघा तुम्हाला डिस्प्लेला इथं दिसतंय चॅनल सी आहे, सॉरी ग्रुप सी आहे याचा. ठीक आहे, सॉरी मित्रांनो, ग्रुप सी आहे. तर हा ग्रुप आपण बदलू पण शकतो, तो कसा बदलायचा तो पण दाखवतो तुम्हाला. हे कडेचं वरचं बटन आहे, हे बटन फक्त दाबायचं. बघा इथं ग्रुप डिस्प्लेला चे-, चेंज होत असेल, दिसतोय तुम्हाला? हे बघा, ठीक आहे, दिसतोय ए बी सी डी असा असेल. ठीक आहे, आता बघा डी डी वर अजून एकदा क्लिक करतो, ए वर येईल बघा, आला डिस्प्लेला. ठीक आहे, आणि याचा चॅनल चेंज करायचा असेल, आता बघा ई चॅनलवर, हे ई ई चॅनलला, ई ग्रुपवरती चॅनल वर वनला तुमचा एडी आहे, तर आपण याचा चॅनल बदलायचा असेल तर हे कडेचं बटन दाबून धरायचं. ठीक आहे, हे दाबून धरलं की चॅनल इथं ब्लिंक करतो. ठीक आहे, वरती चॅ चॅनल एकवीस यायचं, सॉरी मित्रांनो, डिस्प्लेमध्ये मी बघितलं नाही, चॅनल एकवीस आहे, चॅनल ब्लिंक करतोय. ठीक आहे, तर हे का हे जे बटन आहे राऊंड बटन, तर ते तुम्ही फिरवू शकता. बघा हे बघा डिस्प्लेमध्ये, तर चॅनल ह्याचा नाही फिरत आहे का, एक मिनिट, चॅनल ह्याचा फिरत नाही. हे बघा दाबून धरला, ब्लिंक होत आहे. हे बघा आता फिरतंय बघा चॅनल. ठीक आहे, हे बटन राऊंडचं फिरू शकतो आपण, तर चॅनल फिरतात. ज्या पण चॅनलला तुम्हाला घ्यायचं आहे त्या तुम्ही घेऊ शकता. आणि इथं तर बघा मित्रांनो, मी चॅनल सोळा आणि ग्रुप बी म्हणून असा ठेवलेला आहे एडी. ठीक आहे, तर आता एडीला तुम्हाला मी चालवून दाखवतो, फ्लॅश मारून दाखवतो सरळ डायरेक्ट तुमच्या कॅमेऱ्यावरती. ठीक आहे, आता माझा बी बी ग्रुप आहे, चॅनल सोळा आहे. ठीक आहे, आणि माझी लो स्पीडला माझा एडी आहे. ठीक आहे, इथं जेवढा मोठा अंक अंक ठीक आहे, म्हणजे शेवट, तेवढा ईडीचा फ्लॅश कमी पडतो. ठीक आहे, जेव जे म्हणजे गणिती अंक अंक गणिती गणिती भाषेमध्ये जेवढा अंक मोठा त्याची व्हॅल्यू तेवढी मोठी. पण फोटोग्राफी या भाषेमध्ये जेवढा अंक मोठा या Godox A D three हंड्रेडमध्ये, ठीक आहे, तर तेवढा प्रकाश कमी. जेवढा जेवढा अंक छोटा तेवढा फ्लॅश पॉवरफुलमध्ये सब्जेक्टवरती पडला जातो. ठीक आहे, आता मी तुम्हाला दाखवतो. तर मला माहीत नाही कॅमेऱ्यामध्ये कसं दिसेल, ठीक आहे, पण आपण एकदा ट्राय करूया. ठीक आहे, आता मी फ्लॅश करतोय. आज आजच आजच हा आजच हा प्रोडक्ट घेतलेला आहे आणि आजचा हा पहिला फ्लॅश असणार आहे मित्रांनो, जो की मी मी तुमच्यासोबत शेअर करतोय. हे बघा, पहिला फ्लॅश मारतोय मी. मला माहीत नाही कॅमेऱ्यामध्ये आता हा कसा दिसेल, पण सध्या हा याचा फ्लॅश जो पडणार आहे तो एडीचा फ्लॅश जो पडणार आहे तो एकदम स्लो लेवलला पडणार आहे, कारण मी याची व्हॅल्यू जी आहे ती दोनशे छप्पन्न म्हणजे जवळपास खूप कमी कमी याच्यामध्ये फ्लॅशमध्ये ठेवलेली आहे. ते एकदा चेक करू शकता आणि मी फ्लॅश मारतो, एकदा चेक करा. पडला. आता मला माहीत नाही कॅमेऱ्यामध्ये कसं दिसतंय, ठीक आहे, पण मी आता याची व्हॅल्यू वाढवतोय. ठीक आहे, आणि ज्यांनी कॅमेरा ऑपरेटर धरला आहे तर ते डोळे असे त्यांचे ब्लिंक होतात ते, ठीक आहे, तरी पण मी आता याची व्हॅल्यू व्हॅल्यू वाढवतोय. तर आता आपण एकदा याची व्हॅल्यू वाढवून बघू. ठीक आहे, आता याची व्हॅल्यू वाढवताना हे जे बटन आहे ते मी फक्त फिरवतोय बघा. ठीक आहे, व्हॅल्यू जशी जशी कमी होईल, तो आकडा मोठा जसा जसा कमी होईल तशी तस तसा तसा ह्या गोडॉक्स एडीचा लाईट पॉवरफुल होईल. हे बघा, आता हे एक छेद चार म्हणजे जवळपास खूप मोठा फ्लॅश पडणार आहे याचा. ठीक आहे, आणि याच्यापेक्षा अजून पण कमी आहे, म्हणजे फ्लॅश अजून जोरात, अजून हाय स्पीडने फ्लॅश पडेल. तर मी तुम्हाला दाखवतो आहे. अजून एकदा मी आता हा हा जो एडी आहे तो मी पॉवरला ठेवलेला आहे, तर याचा एकदा आपण फ्लॅश एकदा ट्राय करूया. ठीक, जवळपला जवळपास फ्लॅश पडल्यावरती ब्लिंक असा आवाज नाही का, असा आवाज येतो, एवढा पॉवरफुल फ्लॅश हा. तुम्ही परत एकदा बघू शकता मित्रांनो. सॉरी, मी चुकून डायरेक्ट याचं ऑफचं बटन दाबलंय. ठीक आहे, त्याच्यामुळे हा एडी ऑफ झालेला आहे. <laughs> कदाचित आजच्या दिवसासाठी हे फक्त दोनच फ्लॅश दोनच फ्लॅश मी मारलेत. ठीक आहे, फक्त मी हे तुम्हाला दाखवण्यासाठी मारलेत.
अ, मित्रांनो, ह्याची जर डिटेलिंगमध्ये तुम्हाला व्हिडिओ बघायची असेल तर कमेंट करा. मी तुम्हाला डिटेलिंगमध्ये एडी कसा वापरायचा, कुठं वापरायचा, अ, कोणत्या सब्जेक्टला कसं, कोणत्या बॅकग्राऊंडला कसा वापरला गेला पाहिजे, याची पूर्ण डिटेलिंग ते टेक्निकल मी तुम्हाला माहिती देईल. मला व्हिडिओमध्ये कमेंट करा, त्या पद्धतीने मी तुम्हाला मग माझी नेक्स्ट व्हिडिओ नक्की देईल. Thank you, धन्यवाद.